मग मी काय करणार? तर मी काही करणार नाही, माझी तेवढी अवकातच नाही. आताच माझे व्ह्यूज दाबले जात आहेत. मी जर एखादा व्हिडिओ अजून केला की महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या भाजपातले ते चार चांडाळ चौकडी कोण जे सगळा social media चालवतात, त्यांनी भाजपचं लोकसभेला वाटोळं केलं, असा व्हिडिओ केला तर, किंवा दिल्लीहून आलेल्या साडेपाचशे करोडचं काय झालं असा व्हिडिओ केला तर, किंवा महाराष्ट्रातला तो प्रशासकीय अधिकारी कोण ज्याने पक्षात व्याभिचाराची दारं उघडली असा व्हिडिओ केला तर, मग माझ्यावर अब्रू नुकसानीचा दा दावा केला जाईल, केस केली जाईल, माझ्यावर नोटीस पाठवली जाईल मला. आता सध्या व्ह्यूज दाबतायत व्हिडिओचे, पुढे गळाच दाबतील, मनसुख हिरण व्हायचा आपला. मित्रो नमस्कार. दुपारी फेसबुकवर आमचे मित्र फेसबुक फ्रेंड चेतन दीक्षित यांची एक पोस्ट वाचली. त्यात भाऊ तोरसेकरांनी भारतीय जनता पक्षातल्या एका social media प्रमुखांवर टीका केल्याचं समजलं आणि त्या पोस्टमध्ये ज्यांचं नाव घेतलं होतं त्या पदाधिकारी महिलेबद्दल आदरणीय भाऊ नेमकं काय बोललेत हे ऐकायला तात्काळ मी प्रतिपक्षवरचा भाऊंचा तो व्हिडिओ पाहिला. जनरली मी, भाऊ, सुशील आणि आम्ही सारे एकाच लाईनवर बोलत असतो, पण प्रत्येकाची विचार करण्याची आणि ते विचार मांडण्याची पद्धत वेगळी आणि स्टाईलही वेगळी. त्यामुळं आम्हा सगळ्यांनाच तुम्हा प्रेक्षकांकडून अपेक्षित असं प्रेम मिळत आलेलं आहे. कुणाला कमी कुणाला जास्त, पण प्रेम तुम्ही करता. मी सहसा आमच्या त्या ग्रुपमधल्या एकमेकांच्या विचारांमधल्या समान धाग्यांची पुनरावृत्ती होऊ नये माझ्या व्हिडिओतून म्हणून इतरांचे व्हिडिओ आधी पाहत नाही. तसा हा भाऊंचा व्हिडिओ मी म्हणजे तो काल आला आहे, तो मी बघायचा राहून गेला होता माझ्याकडून, पण आता तासाभरापूर्वी पाहिला. भारतीय जनता पक्ष ही एक स्वतंत्र विचारांची राजकीय संघटना आहे, ती चालवणारी एक स्वतंत्र यंत्रणा आहे. त्यामुळे त्यांच्या व्यवस्थेत आमच्यासारख्या यूट्यूबर्सनी ढवळाढवळ करणं मला तरी पटत नाही. त्यामुळे मी एक हिंदुत्ववादी विचारांचा यूट्यूबर असलो तरी आजवर स्वतःहून एकदाही भाजपा प्रदेश कार्यालयात गेलो नाही स्वतःहून. मागे दोन हजार बावीसच्या जून महिन्यात एकदा आमचे मित्र सुशील कुलकर्णी औरंगाबादवरून मुंबईत आले होते. आता त्यांना भेटायला मी मंत्रालय परिसरात गेलो होतो, तर ते भाजप प्रदेश कार्यालयात बसले होते. ते म्हणाले या की कार्यालयात, म्हणून मी त्यांना शोधत पहिल्यांदा त्या कार्यालयात गेलो. दुसरी वेळही असंच कुणाला तरी भेटायला म्हणून तिकडे गेलो होतो, तर ते प्रदेश कार्यालयात जावं लागलं. अन्यथा माझा भाजप प्रदेश कार्यालयाशी तसा संबंध येत नाही. आणि मलाही विरारहून त्या एका दिवसाचे कामधंदे सगळे माझे बंद करून चर्चगेटपर्यंत पावणे दोन तासाचा प्रवास करून खास भाजप प्रदेश कार्यालयात जाऊन तिथं बसणं, याच्या त्याच्याशी गावगप्पा हाणणं यात अजिबात स्वारस्य नाही. तसंही तिथं एकटा नवनाथ बन सोडला तर माझ्या परिचयाचा असं कोणीच नाही. त्यामुळं राज्याच्या भाजप मुख्यालयाशी माझा तरी संबंध शून्य.
मग त्या ज्या कोणी महिला आहेत, shweta shalini, त्यांच्याशी गाठभेट तर लांबच राहिली. एकदा आम्ही गोवा गोव्यात एक यूट्यूबर्सचं कॉन्क्लेव्ह होतं, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी ते अरेंज केलं होतं. बेसिकली ते रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीने केलं होतं, गोवा सरकारबरोबर त्यांचं कोलॅबरेशन होतं. तिकडे आम्ही सगळे यूट्यूबर्स होतो, मी, सुशील, अनय, आम्ही सगळे होतो, आबा होता. तिथे ह्या shweta shalini आम्हाला भेटल्या होत्या. बाकी यांच्याशी प्रत्यक्ष गाठभेट किंवा यांचा परिचय नाहीच आहे. माझा नंब म्हणजे माझा नंबर त्यांच्याकडे आहे की नाही माहीत नाही, त्यांचा माझ्याकडे नंबरही नाही. तर या महिला जर social media हँडल करत होत्या तर यांना महाराष्ट्रातले मराठीत बोलणारे आणि विशेषतः संघ परिवारात भाजपा कार्यकर्त्यांना समजणारे, ओळखणारे किंवा कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय असणारे जे यूट्यूबर्स आहेत ते अजिबातच दिसले नाहीत याचं मला आश्चर्य वाटत नाही. कारण त्यांची रणनीती जरा वेगळी होती, जबरा रणनीती होती. मी काय, सुशील काय, अनय काय, भाऊ तर भाऊच आहेत. यांना भाजपाई मंडळी अर्थात आपला हिंदू मतदार नियमित ऐकतोच ऐकतो, पण इतर जे लिब्रांडू चॅनल्स आहेत, चाय बिस्कुट आहेत, त्या चॅनल्सवर भाजपा, महायुती आणि हिंदुत्व विरोधी प्रचार सुरू असतो. जे ते चॅनल्स आहेत त्यावर तिकडे आपले विरोधक जास्त ॲक्टिव्ह असतात. विरोधी मतांचे लोक, विरोधी मतदार हे त्या चॅनल्सचे प्रेक्षक असतात आणि त्यामुळं त्यांना जर भुलवायचं असेल, त्यांना जर खुलवायचं असेल, त्यांच्यावर प्रभाव पाडायचा असेल तर त्या प्रेक्षक वर्गांच्या आवडत्या चॅनल्सना, त्या प्रेक्षक वर्गाच्या पत्रकारांना भाजपच्या नेत्यांनी मुलाखती देणं हा त्या ज्या एकूण social media च्या तज्ज्ञांच्या रणनीतीचा भाग असू शकतो. त्या चॅनल्सना पॅकेजेस आणि पॅकेट्स जे काही दिले गेले हा त्यांच्या स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो. हे तुमच्या लक्षात कसं येत नाही, नाही का? ही स्ट्रॅटजीच होती एक प्रकारची. पण भाऊ जसं म्हणाले की त्यांना तुपाशी झोंबू दिलं आणि प्रो भाजपा चॅनल्सना, यूट्यूबर्सना, पत्रकारांना का उपाशी ठेवलं, तर या प्रश्नाचं उत्तर पक्षाच्या वरिष्ठांकडून येणं अपेक्षित आहे. मी जास्त काही बोलणार नाही. देवेंद्रजी हे अद्वितीय नेते आहेत. शरद पवारांच्या नंतर त्यांच्यासारख्या धोरणी नेता, कुशाग्र बुद्धी आणि मुत्सद्दीपणाचा संगम असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि मी अनेकदा त्यांच्या मला पटलेल्या भूमिकांवर त्यांचं कौतुक, त्यांची तारीफ करणारे व्हिडिओ केलेत. जे चुका वाटल्या तिथे चूक बोललोय, पण मी काय त्यांचा विरोधक नाही. आमच्या व्हिडिओखालच्या कमेंट्स वाचा, असंख्य ट्रोलर्स आम्हाला भाजपा पोषित पत्रकार म्हणतात. ते भाजप आम्हाला कसं पोचतं हे ना ते ट्रोलर्स सांगतात ना भाजपाने कधी तोंड उचकटून सांगितले. चाटुकार म्हणतात, फडणवीसांचं पाळलेलं म्हणतात. का? तर आम्ही आम्हाला जे पटतं तेच बोलतो, पण आम्ही जे बोलतो ते भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर पडतं. त्यामुळे आम्ही चालवतो हिंदुत्वाची लाईन, पण त्यामुळे अनावधानानं आमच्यावर भाजपाचा भाजप पोषित असा शिक्का बसलाय. पण झालंय असं की भारतीय जनता पक्षात असंख्य पगारी, पाकिट पोषित social media गँग्स आहेत.
मी मागे ट्विटरवर त्याचा उल्लेख केला होता. त्यांचं काम काय असतं तर आमच्यासारख्यांनी उद्विग्नतेतून फडणवीसांना किंवा भाजपच्या चाणक्यांना आमच्या एखाद्या व्हिडिओत कुठेतरी कानपिचक्या दिल्या, सल्ला दिला की ते पिसाळतात. अरे जेव्हा आम्ही कुठल्याही मोबदल्याविना जर आमच्यावर भाजपचा शिक्का मारून घेतलाय, हा भाजपचा आहे म्हणून, त्यावरून लोक जे ट्रोल करतात ते आम्ही निमूट ऐकून घेतो. पाकिट पत्रकार म्हटलं तरी ऐकून घेतो. त्याला आमच्यावरचे संघ संस्कार कारणीभूत आहेत हे तुमच्या लक्षात येत नाही. त्वया हिंद भूमे सुखम वर्धितोहम हेच आमचं ध्येय आहे, म्हणून तोंड दाबून मुक्यांचा मार आम्ही सहन करत आलोय आजवर. पण भाऊ जसं म्हणाले की त्या ज्या कोणी आहेत महिला पदाधिकारी, त्यांच्या कामाचं ऑडिट हे व्हायलाच पाहिजे. या मंडळींनी कोट्यावधींची कामं उचललेली आहेत लोकसभेच्या प्रचाराच्या नावाखाली. मग सामान्य कार्यकर्त्यांकडून का पाचशे हजारात कामं करून घेण्याची अपेक्षा ठेवता तुम्ही? जो सामान्य कार्यकर्ता खरंच महत्त्वाचा माणूस आहे, जो घराघरातून मतदार बाहेर काढून मतदान घडवतो, त्याला मोठं करणं गरजेचं असताना या कचकड्यांच्या बाहुल्यांना का कोट्यावधी आंदण दिले जात आहेत? जास्त हार्श बोलायला जायचं नाही किंवा बोलायचं नाही ठरवूनही ओघात ते बोललं जातं. मग काय होतं ते तुम्हाला सउदाहरण उदाहरणासह समजावून सांगतो. जनरली जास्त सबस्क्रायबर्स म्हणजे तुमच्या किमान व्ह्युअर्सची संख्याही जास्त, म्हणजे लाखात असायला हवी. एक जनरल ठोकताळा आहे. आदरणीय भाऊ तोरसेकरांचे सात लाख सत्तर हजार सबस्क्रायबर्स आहेत. त्यांच्या व्हिडिओजना लाखात व्ह्यूज येतात दररोज. अगदी पहिल्या दोन तासात ते बावीस ते पंचवीस हजार आणि दिवसभरात म्हणजे चोवीस तास उलटले की लाख, दीड लाख, पावणे दोन लाख एवढे व्ह्यूज त्यांना येतात. मागच्या दोन तीन वर्षाचा ट्रेंडच आहे. पण गंमत बघा, भाऊंनी शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांच्यासारखे हॉट टॉपिक सोडून लोकसभेतल्या भाजपच्या पराभवासाठी भाजपच्या social media पदाधिकारी महिलेला दोषी धरलं असेल तर तातडीनं I T सेलकडून व्हिडिओचा रीच दाबण्याचा जोरदार प्रयत्न झालेला आहे. मी जेव्हा हा व्हिडिओ शूट केला आहे त्याच्या आधी तेव्हाचे व्ह्यूज किती, तर व्हिडिओला अपलोड होऊन चोवीस तास उलटून गेल्यावर बेचाळीस हजार. आता यावरून हे काय गौडबंगाल आहे स्पष्ट होत नाही का तुम्हाला? कालपर्यंत मी माझ्या व्हिडिओचे व्ह्यूज दाबले जात आहेत असं बोलत होतो. फेसबुकवरची माझी एक पोस्ट उडवली, एक व्हिडिओ उडवला, ते कोण दाबतं हे सुद्धा सांगत होतो. पण त्याचबरोबर मी म्हटलं की मी फारच किरकोळ सामान्य यूट्यूबर आहे. यूट्यूब हा माझा व्यवसाय नव्हता, पण मधल्या काळात पूर्ण वेळ यूट्यूबर बनावंसं वाटू लागलं होतं तुमच्यामुळे. पण नशीब अजून मी माझे इतर उद्योग बंद केलेले नाही आहेत, फुल टाईम यूट्यूबर झालेलो नाही. कारण भारतात राजकारणी हेच सगळ्यात मोठे दबंग आहेत. दोन दोन हजार कोटींचे मालक असलेले लोक एका सच्छील चारित्र्यवान म्हणवल्या जाणाऱ्या, पार्टी विथ डिफरन्स म्हणवल्या जाणाऱ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत असतात. कसं काय होऊ शक्य होतं या लोकांना? आणि या अशा प्रचंड इन्फ्लुएन्शियल मंडळींशी आमच्यासारख्या फाटक्या यूट्यूबर्सनी कसा काय बरं पंगा घ्यायचा? हे जॅकेट बिकेट घालून बसलोय म्हणून फार मोठं समजू नका आम्हाला. आमची अवकात काय ते आमच्या आम्हाला माहिती. ते उगाच आपलं प्रेझेंटेबल दिसावं म्हणून आपलं हे जॅकेट बिकेट शिवून घेतलंय आणि घालतो कधी का असं आधेमध्ये. आहेत अजून चार पाच.
पण आमची अवकात आम्हाला माहिती आहे. त्यामुळे भाऊंचा एक व्हिडिओ आला ज्यात त्यांनी भाजपला कानपिचक्या दिल्यात. सुशील कुलकर्णी तर आता मालिकाच करणार आहेत म्हणाले. मग मी काय करणार? तर मी काही करणार नाही, माझी तेवढी अवकातच नाही. आताच माझे व्ह्यूज दाबले जात आहेत. मी जर एखादा व्हिडिओ अजून केला की महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या भाजपातले ते चार चांडाळ चौकडी कोण जे सगळा social media चालवतात, त्यांनी भाजपचं लोकसभेला वाटोळं केलं, असा व्हिडिओ केला तर, किंवा दिल्लीहून आलेल्या साडेपाचशे करोडचं काय झालं असा व्हिडिओ केला तर, किंवा महाराष्ट्रातला तो प्रशासकीय अधिकारी कोण ज्याने पक्षात व्याभिचाराची दारं उघडली असा व्हिडिओ केला तर, मग माझ्यावर अब्रू नुकसानीचा दा दावा केला जाईल, केस केली जाईल, माझ्यावर नोटीस पाठवली जाईल मला. आता सध्या व्ह्यूज दाबतायत व्हिडिओचे, पुढे गळाच दाबतील. मनसुख हिरण व्हायचा आपला, तेव्हा गड्या आपला गाव बरा, आपला धंदा बरा. आपण हिंदुत्वासाठी बोलत होतो ते बोलत राहू. हिंदुत्व विरोधी शक्तींची ताकद डोळ्यादेखत वाढत चालली आहे, डोईजड होते हे दिसतंय, त्या त्याच्या विरोधात तोंड उचकटतोय. आणि त्याच्या विरोधात लढत असताना एखाद्या राजकीय पक्षाला आपला फायदा झाला तर त्याचा मोबदला आम्ही कधी मागितला नाही आणि कोणी दिलाही नाही. पण आमच्या सल्ल्यांनी व्यथित होऊन आमच्या सरळसोट मार्गात जर अडथळे निर्माण केले जात असतील, आम्हाला माफ करा, तुमच्याबद्दल यापुढे काहीही बोलणार नाही. ज्या भाऊ तोरसेकरांनी निवडणुकांच्या शेवटच्या फेजमध्ये या वयात म्हणजे शहात्तरी सत्याहत्तरीला आले त्या प्रकृतीची पर्वा न करता सलग सात दिवस पुणे, सातारा, कोल्हापूर, गडहिंग्लज, परत पुणे असा उलटा सुलटा दीड दोन हजार किलोमीटरचा प्रवास करून भाजपचा प्रचार केला. होय, त्या मुलाखती प्रचारच होता भाजपचा, मी घेत होतो त्या मुलाखती. त्यातले चार दिवस मी त्यांच्यासोबत होतो, एक दिवस सुशील कुलकर्णी होते. त्याआधी मुंबईत आम्ही महिनाभर हेच कार्यक्रम केले भाऊंच्या त्या पुस्तकावर अश्वमेध दोन हजार चोवीसवर. आता निवडणुकांचे निकाल लागले, त्यानंतर काही ट्रोलर्सनी घाणेरड्या कमेंट्स केल्या, काय सूर्यवंशी अश्वमेधाला घोडा लागला का? हे सहन केलं आम्ही. कशासाठी सहन केलं? भाऊंनी तरी का सहन करावं? आम्ही सहन केलं, भाऊंनी का सहन करावं? आमचे व्ह्यूज दाबले जात आहेत हे मान्य करतच नव्हते. व्ह्यूज येत नसतील उगाच कांगावा करतोय, नाही. उदाहरणं बघा, आज भाऊ तर मापदंड आहेत ना, त्यांच्याही व्हिडिओचे व्ह्यूज दाबले जात आहेत हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे जास्त काही बोलत नाही. प्रेक्षक मित्र, तुम्ही सुजाण आहात, तुम्ही समजून जा नेमकं काय चाललंय. कुणीतरी आत्महत्या करायला चाललंय, आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न करतोय, नको बाबा जाऊ, पण त्याचा निश्चय ठाम आहे, करीन तर आत्महत्याच करीन. मग अशा वेळी आपलं काही चालत नाही. त्यामुळे तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या, कारण दिवस बदललेले आहेत. आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.